बघा, आज आपण जोड शब्दांपैकी काही अक्षरं अशी आहेत जी तुम्हाला येत नाहीत किंवा काही मुलांना वाचनामध्ये अडचणी निर्माण होतात, हो की नाही? आणि म्हणून आपण आज र ची काही जोडाक्षरं कशी वाचावीत आणि लिहिलेलं असताना त्याचं वाचन कसं करावं हे बघणार आहोत किंवा शिकणार आहोत. थोडीशी आयडिया मी तुम्हाला देणार आहे आणि त्यानुसार तुम्ही र ची कितीतरी जोडाक्षरं वाचायला शिकणार आहात. ओके, हे चिन्ह सगळ्यांना माहिती आहे हो ना? असं आपल्याला पुस्तकात जे शब्द असतात त्याच्यावर काही काही शब्दांच्या डोक्यावर असा आकार दिसतो, तुम्हाला दिसतो का काही शब्दांच्या डोक्यावर, हो की नाही? असा आकार असणारे काही शब्द सांगा बरं तुम्ही.
आर्या.
बरं, एक मिनिट हा, तुला वाचता येते. अजून असे काही आहेत का शब्द?
अर्जुन.
बरं, ठीक आहे. हां, या दोन शब्दांमध्ये असा आकार तुम्हाला दिसतोय आणि त्या दोन मुलांना वाचता पण येते, पण सगळ्यांना येत नाहीये, म्हणून आपण पुन्हा ते कसं वाचायचं हे शिकवतोय, बरोबर? आता हे जे यच्या डोक्यावर हे जे चिन्ह आहे, या चिन्हाचा अर्थ काय कोण सांगेल? म्हणजे कशाबद्दल ते चिन्ह आलंय? ते चिन्ह म्हणजे कोण आहे? र. कोण आहे तो? र. पण तो र आपण आपल्याला जे मुळाक्षरांमध्ये आपण र म्हणतो तो हा, बरोबर? मग हा आणि हा सारखा दिसतोय का?
नाही.
नाही, तरी सुद्धा तो र आहे, हो की नाही? कारण जेव्हा काही अक्षरे एकमेकांना जोडून येतात तेव्हा त्यांच्या रचनेमध्ये किंवा रूपामध्ये काही थोडासा बदल होतो आणि मग काही मुलांना असं वाटतं अरे हा र नाहीये, मग याला कसं वाचायचं? आणि म्हणून मग ते जोड शब्द वाचताना काय होतात, त्यांच्या चुका होतात. त्या होऊ नयेत म्हणून आज आपण सुरुवात याच्यापासून करणार आहोत. हे अक्षर किंवा हे चिन्ह जे आहे किंवा चित्र पण म्हटलं तरी चालेल, असं जे चित्र आहे त्याचा अर्थ आहे र. मग आता आपण या ह्याच्यात कसं वाचायचं किंवा आणखी काही मी शब्द लिहिणार आहे त्याचं आपण वाचन कसं करायचं ते सांगणार आहे. येत असेल त्या मुलांनी बोलायचं नाही, ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी आपण हा प्रयोग करतोय किंवा पुन्हा आपण शिकवण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून बाकीच्यांनी थोडा वेळ गप्प बसायचं, ठीक आहे? आता मी इथे काही शब्द लिहिलेले आहेत. हां, आता या र चा उच्चार तिने सांगितलं आर्या, पण सगळ्या मुलांना पटकन वाचता येत नाही, तर त्याच्यासाठी आपण एक छोटीशी ट्रिक वापरणार आहोत, म्हणजे आयडिया. आयडियाने लक्षात ठेवायला शिकायचं कसं, तर याला मी म्हणते र ची गाडी. काय म्हणायचं?
र ची गाडी.
जसं आपण गाडी चालवतो हो की नाही, तशी शब्द वाचताना आपण ही र ची गाडी लक्षात ठेवायची. मग र ची गाडी चालवायची कशी? तर बघा, आता पहिलं अक्षर कोणतं आहे?
क.
बरोबर. आणि दुसरं अक्षर आहे म.
म.
आता म च्या डोक्यावर र ची गाडी किंवा र दिसतोय आपल्याला, मग ते वाचताना आपण काय करायचं, या क चा उच्चार आधी करायचा आणि त्याच्यानंतर या र ची गाडी चालवायची. ती कशी चालवायची ते पण मी सांगणार आहे.
आधी क म्हणायचा, त्याच्यानंतर र ची गाडी चालवायची आणि लगेच पटकन ज्याच्या डोक्यावर ते अक्षर आहे ते पण बोलायचं. उदाहरणार्थ कसं, कर र, र ची गाडी सगळ्यांनी चालवा. र करा, जोरात. छान. हे तुम्ही लक्षात ठेवलं र ची गाडी की आपल्याला सगळे शब्द वाचता येणार आहेत. बघा आता कर म, कळलं? क्रम नाही, क्रम आपण नंतर शिकूया. बघ कर म, परत बोला सगळ्यांनी. कर, परत बोला. बस थांबा. आता दुसरा शब्द पण तसाच आपण वाचणार आहोत. पहिल्यांदा कोणतं अक्षर वाचणार आहोत? त्याच्यानंतर कोणाची गाडी चालवायची आहे? र ची. आणि पटकन ज्याच्या डोक्यावरती र ची गाडी आहे ते अक्षर पण आपल्याला बोलायचंय. मग कसं वाचणार? वर बोला.
वर्ग.
शाबास. खालचं वाचा.
वर्ष.
वर
सर्व.
सर. हा पहिला र समजला तुम्हाला?
हो.
हा, आणखी काही शब्द असे सांगता येतील का तुम्हाला? सांगा बरं.
गर्व.
गर्व, बरोबर, छान.
दुर्वा.
शाबास, बरोबर. आणखी कोण सांगेल का आपल्याच वर्गातल्या मुलांची नावं?
पूर्वा.
पूर आणि वा. आणखी पूर्व अशी आपली दिशा पण आहे की नाही?
हो.
आणखी?
वर्ष.
वर्ष झाले. हे मी काय लिहिलं वाचा बरं. र ची गाडी चालव नीट.
हर्ष. हर्ष.
शाबास.
हर्ष.
आणखी काही सांगता येतील का?
मला माहिती आहे, ते मोठे तीन अक्षरे.
असू दे ना, मुला मुलींची नावं आठवा, लगेच कळेल तुम्हाला. बघा आपल्या शाळेत आहे ना एक मुलगी, वाचा हे नाव बरं.
हर्षला.
हर्षला, हो की नाही? ज्यांना येत नाहीये त्यांच्यासाठी ही ट्रिक आहे की आपण तो रफार आहे, त्याचं नाव काय आहे खरं तर रफार, आपण त्याच्यावर रफार दिलाय असं म्हणतो. हा यावर रफार आहे, इथे ज वर रफार दिलाय. पण वाचताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, इथे जे आपण शब्द वाचले याला कोणतेही स्वरचिन्ह नाहीयेत, म्हणजे काना मात्रा वेलांटी उकार नाही दिली आपण इथे, हो ना? काही अक्षरांना दिलंय, काही या अक्षरांना दिलेलं नाही, म्हणून हे वाचायला आपल्याला सोपं आहे. पण जिथे काना मात्रा वेलांटी उकार असेल तोही वाचायचा आणि तो रफार पण वाचायचा. आता इथे बघा आर्याचा इथे या दिसतोय, लक्ष द्या सगळ्यांनी, हा य आहे बरोबर. या य ला हा काना दिलाय म्हणून हा या आहे. मग वाचताना आपण नुसतं य वरचा रफार आर्य असं नाही वाचायचं, तिने बरोबर वाचलं, त्याला काना आहे म्हणून कान्यासकट र ची गाडी चालवायची. आर या, कारण र ची गाडी आपल्याला आधी चालवायची आहे, त्याच्यामुळे पुढे उकार असला, मात्रा असला, वेलांटी असला, जे काही स्वरचिन्ह आहे ते आपल्याला वाचूनच पुढचा शब्द वाचायचा आहे. एवढं लक्षात येतंय का? पुढचा अक्षर वाचायचंय.
हो.
बरं, मग आता मला कोण वाचून दाखवेल हे सगळे शब्द? तुला येतंय बेटा, दुसरं कोणी वाचून दाखवेल? या ना, थोडं समजलंय का?
हो. आर्या.
हम्म.
आर्या. अर्जुन.
आ नाही, काय?
अर्जुन. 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 कर्म.
जोरात.
कर्म. वर्ग. वर्ग. वर्ष. वर्ष. सर्व. सर्व. गर्व. गर्व. दुर्वा. दुर्वा. पूर्वा. पूर्वा. पूर्व. पूर्व.
येतंय लक्षात?
हर्ष. हर्षला. हर्षला.
आणखी कोण वाचतं का मुलांमध्ये? हे वाचा बरं.
हर्षद.
हर्षद, हो की नाही? किंवा पटकन आपल्याला सराव झाल्यावर हर्षद. आणखी एक र आपल्याला शिकायचा आहे, हा जरा पहिला. हे लक्षात ठेवा. याचं नाव मी काय सांगितलं? र आहे, पण त्याला जोडाक्षरामध्ये आणखी एक नाव आहे रफार. काय आहे?
रफार.
आता आपण दुसरा र शिकूया. <laughs> बघून तुम्हाला आश्चर्य वाटलं ना की अरे नुसती एवढी अशी आडवी रेष मारली तर तो र कसा काय असं वाटलं ना? पण तो सुद्धा रच आहे. मी सांगते तुम्हाला. आता या रच कसं वाचन करायचं ते पण बघूया. ओके, हे मी काय लिहिले दिसतंय? काय वाचा?
पत.
प त, बरोबर. आता मी या त च्या पोटात हा र टाकणार आहे आणि कसा वाचायचा तो तुम्हाला सांगणार आहे. त च्या पोटात जेव्हा किंवा कोणत्याही अक्षराच्या पोटात जेव्हा असा र जोडला जातो तेव्हा त्या त चा होतो त्र.
त्र.
काय होतो?
त्र.
त्र. काय झाला त चा?
त्र.
एक मिनिट हा, बोलू नका, बाकीची अक्षरं सांगते मग तुम्हाला लक्षात येईल आणखी. आपल्या पुस्तकामध्ये जेव्हा आपण हे असे शब्द वाचतो की नाही, जास्त करून तच्याच पोटात आपल्याला आहे असं दिसतं, हो की नाही?
हो. हो.
तसे शब्द तुम्हाला आठवत आहेत का सांगा बरं?
प. प्र.
जसं पत्र, आणखी प्राणी, शाबास, बरोबर, प्रशांत.
प. प्राणी. प्रशांत.
एक मिनिट, मी एकेकाचं लिहिते. हा, प्राणी आपल्याला ऐकून पण माहिती आहे, जरी वाचता आलं नाही तरी आपण ऐकून सांगू शकतो की नाही. प्रशांत, आणखी प्रकाश,
श्रेया. प्रकार.
प्रकार,
श्रेया. प्रामाणिक.
बरोबर, प्रामाणिक,
प्रकाश.
प आणि त्र मध्ये जास्त, त आणि प मध्ये आता आलेत. आणखी काही असे शब्द आठवत आहेत का तुम्हाला?
प्रामाणिक.
हा, आपण लिहिलं ते प्रामाणिक. आणखी
श्रेया. श्रेया. श्रेया.
हा श्र आहे ना, बरोबर आहे.
हा.
हा जो आहे तो र जोडलेला आहे त्याला आणि त्याच्यावर मात्रा दिला की मग श्रे या.
या.
मग हा सुद्धा काय आहे? हे पण रचच रूप आहे, हो की नाही? आणि मग आपल्याला हे असे शब्द वाचता येतात. पण र चे 3-4 प्रकार आहेत, त्याच्यापैकी आता आपण हे दोन पाहिले, हो की नाही? त्याच्यातला पहिला होता रफार आणि दुसरा हा आहे, ह्याला आपण म्हणजे नाव नाही सांगता येते पण तरी सुद्धा कसं वाचायचं हे तुम्हाला कळलेलं आहे, हो की नाही? मग आता हे शब्द कोण वाचून दाखवेल का परत मला? आणखी कोण येत आहे मुलांमध्ये? शुभम ये बाळा, जोरात वाच म्हणजे सगळ्यांना दिसेल तू वाचतोयस ते.
पत्र. पत्र. प्राणी. प्राणी. प्रशांत. प्रशांत. प्रकाश. प्रकाश. प्रकार. प्रकार. प्रामाणिक. प्रामाणिक.
छान. आता हे दोन प्रकार तुम्हाला समजले का? कसे र वाचायचे? ठीक आहे. आता सोनाक्षीला वाचता येत नव्हतं, आपण बघूया तिला थोडंसं समजलंय का आपण शिकवलेलं किंवा सांगितलेलं. हा वाच बेटा.
क.
हा बघ, आता क बरोबर बोलतेस. क च्या नंतर ही र ची गाडी जोडून बोलायची. कर बोल, क्र नाही, कर म.
क्र. कर. म.
परत बोल, कर.
कर. म.
शाबास. परत बोल.
कर. म.
छान आलं ना?
हो.
आता तसंच पुढचं, हा व आणि ही र ची गाडी एकत्र बोलायची. हा वर.
वर. ग.
शाबास, छान. परत एकदा वर ग.
व. ग.
परत परत
वर.
बरोबर बोलते, बोल ना.
ग.
वर असं जोरात बोल.
वर. ग.
शाबास, छान. पुढचं, हे व आणि र ची गाडी एकत्र बोलायची. वर.
वर. श.
शाबास, छान. परत एकदा वाच.
व. व.
व आणि र ची गाडी, व आणि नंतर लगेच ऐक मी काय सांगते, व आणि र जोडून घ्यायचं.
व.
वर.
वर. श.
शाबास. परत एकदा वाच.
वर्ष. श.
छान. परत एकदा वाच.
वर्ष.
छान छान. तसंच हे वाच.
र.
तो र नंतर वाचा, आधी हा आहे ना तो वाचायचा.
स.
सर असं पटकन जायचं, याच्याकडून याच्याकडे पटकन जायचं.
स. र.
सर बरोबर वाचला आणि हा सोडून दिलास. हा, आता परत सर. स पूर्ण आहे की नाही? तर स पूर्ण बोलायचं.
व.
हा, स ला सोडायचं नाही.
र.
सर.
सर्व.
शाबास. परत एकदा वाच.
र.
सर नाही, सर.
सर.
हा स आणि र, सर.
सर्व.
शाबास. आता वाच बरं तुझं तुझं तू. याला आणि याला जोडायचा प्रयत्न करायचा. हा, अक्षराला.
गर्व.
हा, शाबास, छान, बरोबर.
दुर्वा.
शाबास. पूला ही गाडी बरोबर जोडायची.
रु.
पुर
व.
पुर आणि हा वा आहे ना, मग वा बोलायचं. पुर बोल, पुर असं कर.
रु. पुर.
शाबास, बरोबर.
व.
व आहे का नुसता?
वा.
हा, परत पुर,
वा.
परत
वा.
जोरात.
रु.
पुरू नाही, पू बोलायचं आपल्याला.
उ.
आणि र नंतर गाडी जोडायची.
र.
पुर पुर
रु. पुर.
वा, बरोबर.
वा.
तसंच पुर पू आणि हा र ची दोघांची एकत्र जोडी करायची. पुर, बरोबर.
व.
परत वाच.
रु. व.
शाबास, बरोबर. आता हे वाच. लक्ष द्या सगळ्यांनी. ह आणि र ची गाडी जोडून वाच.
हर. र.
हर आहे का? हर.
श.
परत वाच.
हर. श.
शाबास, छान. हर्ष
ह.
हर हर बोल ना.
हर. श. ला.
शाबास.
ह.
ह आणि र ची गाडी एकत्र जोड.
हर्ष.
द.
शाबास, छान. तिला अजिबात येत नव्हतं, हो की नाही? पण आज थोडंसं तरी तिला समजलं, रच्या गाडीने थोडं तरी वाचता आलं. आता कोण येते अजून वाचता वाचायला?
रविवार रवी.
ये बेटा. आपण उठल्याशिवाय आपल्याला वाचता येणार नाही, चुकलं तरी चालेल.
नंतर मी.
तुम्ही मध्ये मध्ये बोलायचं नाही आपण. हे वाचतोय का आधी? हे वाचतोयस? वाच. आता हा कोण आहे?
आ.
आता आ आणि र ची गाडी एकत्र घ्यायची. आर बोल. आर या.
या.
परत बोल. आर आर या.
आ. आर. या.
आता हे
अ.
अर र ची जोडायची, याची गाडी आणि हे अक्षर जोडायचं. हा,
र.
आधी हा वाच ना.
आ. अ.
अ आणि र ची गाडी एकत्र बोलायचं. कसं बोलायचं नीट ऐक, हे बघ. अर जोरात.
आर.
अर
आर. आर.
जू
जू.
न.
म.
आता इकडचं वाच बरं.
क.
लक्ष द्या, हा बरोबर वाचतोय का तुमचं लक्ष हवा.
क.
हे बघ, हे बघ, हे बघ. हा क आणि र ची गाडी एकत्र जोडायची. कर.
र.
जोरात बोल.
क.
कर.
र.
कर. आणि हा, हा परत वाच.
म.
कर.
कर. म.
शाबास. परत परत परत.
कर. म.
शाबास, छान. तसंच हे पण वाच.
व.
वचे जाड, वचं अक्षर ह्या गाडीला जोडायचंय. वर.
वर. म.
हा कोण आहे? वर
वर. श.
ग.
ग.
वर.
वर. ग. ग. ग.
हा ग आहे का बेटा?
व.
वर. हे र ची गाडी बोलत नाही तू. नीट नीट गाडी कर, जोरात कर. वर.
वर.
श.
श.
वर
वर.
श. ऐका, र ची गाडी जर तुम्ही जोरात केली नाही, असं र करा, तर जोपर्यंत तुम्ही ही प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत आपल्याला ती गाडी जोडता येत नाही अक्षराला आणि बोलता येणार नाही. ठीक आहे, म्हणून ते जोडायचा प्रयत्न करा. बोला. सर व.
व.
आता त्याला वाचू दे. हा वाच. अरे बघ, ग आणि र ची गाडी जोडायची. गर.
ग.
जोरात जोरात जोरात.
ग.
गल नाही, गर.
गर.
व. बरोबर, छान.
दू आणि हे पण जोडायचं. ऐका, त्याला काना मात्रा वेलांटी उकार असलं तरी ते पण जोडायचंय. ओके, माहिती आहे ना? आता हा काय आहे? दू. आणि त्याच्या पुढची र ची गाडी पण जोडा. शाबास. पू नाही, पूला ही पण जोडायची. बोला. छान. र हे जोड. व. हा कोण आहे माहिती तुला? ह आहे ना? ह ची गाडी याच्या र ची ल च्या गाडीशी जोडायचं. र वेगळा नाही बोलायचा. हा, हर कर. श. हर्ष.
हर्ष.
ह हा पण हच आहे ना? र ची तू घाई नको करू, घाई नको करू. हर श ला. हर श द. बर, ठीक आहे, प्रयत्न केलाय त्याने. अजून कोण येतंय? ये. मयूर येतो, ये. आपल्याला शिकण्यासाठीच आहे ना, ज्याला येत नाही त्यालाच येऊ द्या ना, म्हणजे तो शिकेल. बघा त्यांनी छान वाचतोय, लक्ष द्या सगळ्यांनी, बोला.
कर्म. कर्म.
गाडी चालव, आम्हाला ऐकू दे गाडी.
ग.
हा.
वर्ग. वर्ष. वर्ष.
येतंय.
सर्व.
जोरात जोरात.
गर्व.
आपल्याला ती गाडी चालवायला आवडतं ना, मग ही गाडी पण चांगली चालवायची.
पूर्वा.
जोरात, तुझा आवाज नाही जाते.
पूर्व.
शाबास. आधीच नाही चालवायची आहे गाडी. जोरात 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 जोरात.
हर्ष.
छान. जोरात जोरात जोरात, आम्हाला आवाज नाही येते.
औषध.
जोरात. छान छान. आता कोण येतंय? ये, वैष्णवी ये, चल.
नंतर मी.
बर.
नंतर मी.
बर.
त्याच्यानंतर मी.
हो, सगळ्यांनी वाचूया, सगळ्यांनी वाचूया.
कर्म.
बोला.
वर्ग. वर्ग. वर्ष. वर्ष. सर्व. सर्व. गर्व. गर्व. दुर्वा. दुर्वा.
मागे सरक.
पूर्वा. पूर्व. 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 हर्ष. हर्ष. हर्षला. हर्षला. हर्षद. हर्षद.
छान, टाळ्या वाजवा.
मॅम येऊन
सनीला येऊ दे ना, त्याला थोडीशी अडचण होती. आता येते का बघूया.
क्रम.
बघ है ना, क्रम आहे का बघ, क्रच आपण इथे घेतलंय. थांबा थांबा, त्याला गाडी चालवते म्हणून दोन घेतले. गाडी नीट चालव.
कर्म.
क्र नाही बोलायचं, क आहे ना, कच बोलायचं. क बोलून मग र ची गाडी. ऐका सगळ्यांनी, क पूर्ण बोलायचं आहे. कर कर.
कर्म.
बरोबर, वाच.
कर्म. वर्ग.
शाबास.
वर्ष. वर्ष. सर्व. सर्व. गर्व. गर्व. दुर्वा. दुर्वा. पूर्वा. पूर्वा. पूर्व. पूर्व. हर्ष. हर्ष. हर्षला. हर्षला. हर्षद.
छान.
हर्षद.
आता थांब थांब, आता तू जे वाचत होता ते इथे, हे पण वाच. सगळ्यांनी लक्ष द्या. आता बघ, हा तच्या पोटात गेलाय र, हो की नाही? मग तू जे क्र बोलला की नाही, तसा हा त्र आहे. आता नीट वाच.
पत्र.
आता बघा इथे प दिसतोय, पा आहे की नाही? पाच्या पोटात आपल्याला र दिसतोय काढलेला. मग कसं वाचणार?
प्राणी.
प्रा. प्रा काय बोलायचं?
प्राणी.
वाच.
प्राणी. प्राणी. प्रशांत. प्रशांत. प्रकाश. प्रकाश. प्रकार. प्रकार. प्रमाणिक.
प्र नाहीये, प्र नाही, नीट वाच.
माणिक.
प्रा आहे ना?
प्रामाणिक.
छान, टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
प्रामाणिक.